आज आपण करणार आहोत आरी वर्क आणि हे आहे स्टोन लेस आणि हे आहे बॉल लेस. तर पाहू शकता याचा उपयोग करून आपण व्यवस्थित असं हे आणि हे आहे ग्लो क्रीम. चांगलं व्यवस्थित हे ब्लाऊजला प्रेस करून घ्यायचं आणि शोल्डरपासून जोडायला सुरुवात करायचं आणि ग्लो मात्र थोडासा जास्त लावा, म्हणजे जे लेस आहे ते परफेक्ट बसले जाते किंवा एकदम परफेक्ट चिकटली जाते. तर या प्रकारे तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे. अतिशय सोपं हा म्हणजे वर्कचा आरी वर्कचा प्रकार आहे आणि हा आपण हाताने करायचा आहे, आरी वर्क नाही. आरी वर्क करायला खूप प्रॅक्टिस लागते आणि खूप मेहनत पण लागते. तर तुम्ही त्याचा पर्याय म्हणून हे करू शकता डिझाईन आणि सेम तसंच दिसतं. हे लेस आपण ह्या व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. आता ही आपण बॉल लेस लावलेली आहे, त्यानंतर आपल्याला स्टोन लेस लावायचे आहे. आणि लावताना मात्र परफेक्ट असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. या प्रकारे कुठंच कमी जास्त होता कामा नाही. आता परत आपण बाजूने ग्लो लावून घ्यायचा आहे. आणि याच्यावर स्टोन लेस लावायचे आहे. एकदम परफेक्ट अशी चिटकून लावायची आहे. या प्रकारे आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचं. अगोदर अर्ध लावून घेतलेलं आहे आपण आणि आता पूर्ण लावायला सुरुवात करायची.
या प्रकारे फिनिशिंग द्यायची आहे. कमी जास्त झालेलं चेक करायचं. या प्रकारे समोरसुद्धा लावून घ्यायची आहे. आणि आता सध्या खूप याची फॅशन आहे, पण आपल्याला नवीन नवीन आरी वर्क येत नाही, मेहनत खूप लागते, प्रॅक्टिस खूप लागते. तर त्याला पर्याय म्हणून आपण हे असे वर्क करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आहे. हे स्टोनलेस लावताना कमी वेळेमध्ये आपण हे लावत असतो. तो नको नेऊ, दुसरा वाला, दुसरा घे. तर या प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित लावायचं आहे आणि हे आपण आता कट करून टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण परत एक ही बॉल लेस लावून घ्यायची आहे. आणि असं हे वर्क तुम्ही जरी नवीन असाल तरी तुम्हाला हे असे वर्क करता येतात, कारण खूप सोपे आहेत. नंतर हे फक्त हाताने आपल्याला ती जी लेस लावलेली आहे ती आपण आपल्या साध्या सुईने आपण स्टिच करून घ्यायची असती. फक्त एवढंच हे फिनिशिंगने आपल्याला ही लेस लावावी लागते.
आणि मला तरी वाटतं सगळ्यांनाच हे लेसचे प्रकार कितीला मिळते, काय मिळते, सगळं सगळ्यांना माहीत आहे. तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. आता सणासुदीचे दिवस आहेत, कमी वेळेमध्ये आपल्याला हे असं वर्क करता येतं हाताने. तर तुम्ही पाहू शकता बाहीला मी हे छान असं हे टिकली वर्क करून घेतलेलं आहे, म्हणजे ते व्हाईट कलरची टिकली आहे आणि त्या साईडला आपण जे शुगर बीट्स येतात त्या शुगर बीट्सने आपण त्याला कव्हर केलेलं आहे गोल आकारामध्ये. खूप छान असं हे ब्लाऊज डिझाईन झालेलं आहे आणि सोबर एकदम. 20 रुपये मीटर स्टोनलेस आणि 20 रुपये मीटर बॉललेस हे असे आहे. एका ब्लाऊजला म्हणजे सरासरी 3-3 मीटर म्हणजे 3 मीटर लागते, दोन्ही दोन म्हणजे 2 मीटर बॉललेस, 1 मीटर स्टोनलेस, म्हणजे 60 रुपयामध्ये आपलं गळ्याचं हे जे लेस लावून झालेलं आहे 60 रुपये खर्च आलेला आहे. आणि त्यानंतर शुगर बीट्स तर खूप 10 रुपये तोळाच आहेत. एका ब्लाऊजला 2 तोळे खूप झाले, म्हणजे 20 रुपयाचे. आणि जे मध्ये ते टिकलीवर केले, मध्ये जे एक एक टिकली लावलेली आहे ते 30 रुपये तोळा आहे, कारण त्याला साईडनी पितळी कव्हर आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा अतिशय छान दिसत आहे. याला मेहनतच खूप आहे, म्हणजे जे मटेरियल आहे ते खूप म्हणजे कमी लागतं. 100 रुपयामध्येच आपलं हे ब्लाऊज तयार होतं, पण मेहनत मात्र 2-3 ब्लाऊजची मेहनत लागते, पण त्याच प्रकारे आपल्याला तिची शिलाई घ्यावी लागते.
तर आपल्याला हे ब्लाऊज म्हणजे वर्क करायला परवडतं. आणि तुम्हाला जर शिकायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता, कारण विचारतात तुम्हाला जमतं का, तर साधे साधे वर्क करायला काहीच हरकत नाही, ते कुणालाही येईल असे हे वर्क आहेत. पाहू शकता एकदम फिनिशिंगने आपण ही लेस लावून घेतलेली आहे आणि तुम्ही कितीही नवीन असाल तरी तुम्हाला हे जमेल. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि असेच छान छान डिझाईन बनवा. आता आपल्याला जसे आपण बाहीला म्हणजे हे पॅच केलेले आहेत तयार, तसेच आपण आता पाठीला सुद्धा करणार आहोत. तर पाहू शकता बाजूचे मी करून घेतले, 3 मात्र ठेवलेले आहेत, तुम्हाला समजावं यासाठीच आपण हे ते अगोदर हे टिकली आपण चिटकून घेतली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे शुगर बीट्स आहेत त्याचे आपण कव्हर दिलेलं आहे साईडनी. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि डिझाईन पण फिनिशिंगने आलेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. पाहू शकता असं हे गोल बरोबर आपण करून घ्यायचं आहे आणि शेवटचा जो ते 3 याच्यामध्ये परत आपण सुई टाकून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम परफेक्टली असं फिनिशिंगमध्ये येतं. 3 3 3 3 मण्याला आपण प्रत्येक 3 मण्याला आपण सुई टाकून घ्यायची आहे. तर या प्रकारे तुम्हाला सगळे वर्क करून घ्यायचं आहे. आरी वर्क असंच करतात, पण त्या सुई टाकून खाली टाकून वर असं दोरा वळून घेतात आणि मग त्याच्यामध्ये मणी जातो. हे आपण डायरेक्ट हाताने साध्या सुईने आपल्या तुरपईच्या सुईने आपण हे केलेलं आहे.
तर अशा छोट्या छोट्या पण छान दिसणाऱ्या डिझाईन नक्की बनवा. खूप सोपे आहे आणि शिलाई पण भरपूर मिळते. तर ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगा, चांगलं आलं चांगलं नाही आलं. नक्कीच ट्राय करा सांगण्याचा आणि कमेंट्स करण्याचा. तर असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून नवीन नवीन आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करत आहे. तर असेच व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर असे तऱ्हेने आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि आपण ही दोऱ्याने फिट करून घेतलेली आहे गळ्याला लेस, ती पूर्ण लेस लावलेली. तर अतिशय छान असं हे ब्लाऊज आपलं आजचं तयार झालेलं आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर पुन्हा एकदा करा. इतकं सुंदर ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.